2,000 years later.
नमस्कार. तर महाळ होता, त्यामुळं आज लय उशीर झाला आम्हाला जास्त सोडायला गुरं. तर पितूर जेवाय घातला आणि आता सोडले ते गुरं. काय बसलो आता काड्यावर येऊन, कारण की अण्णा हे गेले होते पाय पोचायला, त्यामुळे उशीर झाला. जेवायला पितूर ही बी उशीर झाल्यामुळे आम्ही जेवलो आत्ता. आत्ता वाजले 11:30 वाजता. या आबा बी आता बघा, आत्ता सोडले त्या आबाने बी. हे आलं ते. कुणी गेला ला? हा, झाला का महाळ? आता आबा आलो हा इकडून, हे पाटील आलं तिकडून. जायचं आरसाडाला. हा झाला आता, संपलं पित्रा भुषा. रविवारी म्हणल्या महाळ संपतलं. दुर्गा देवी येते आता. हे बंगलं झालं वाडीत कणाकण. हा, जाय डायरेक्ट. नाही जाऊ की. हा. ते नको वाटतंय काड्यात वर याला.
लाडीने गोळ्या खाल्ली आता. काम करतो, कामाचा भूक लागला.
<laughs> अहो, लय ह्या वातावरणामुळे आजारी पडते माणसं लय.
काफी पीते पीते भी डिस्कस करने के लिए कोई टॉपिक होना चाहिए ना।
<laughs> Okay, bye bye.
Bye bye bye.
हे महाळांचं जेवण. भेंडी, कुरवडी, गुळवणी, आमटी, पोळी. कुठली? ती परत देतो. काय नाही बघायचे.
दादा, पोळी घ्या, गरम गरम आहे ते.
चला महाळ देऊ का हे? ही परत असं.
कणिक संपली, पीठ कमी केलं.
म्हणजे थोडं.
पसारा नुसता घरात तर बघ किती झालंय ते. गटुळ्या का काढू का बाहेर सगळे?
अरे गटर सगळे काढून काय करतो दादा? वर पडना परत म्हणजे मग.
हे एवढं हे काढलं पाहिजे इथं.
तारांबळ नुसती माझी होईल की परत.
दुपारच्या मागात शिरलो होतो म्हणलं.
होच की, नुसतीच काढून काय वर नाही आणि काय नाही त्याला. आता हे स्वयंपाक झालं ना, माणसं जेवली म्हणजे भांडी बिंडी घासून तर त्यांना घेते सोडून.
ये तुम्हारे आइडिया के लिए, ये हमारी एक्टिंग के लिए,
ते वज आहे की.
ये हमारी मोहब्बत के लिए.
ते वजन तसं डायरेक्ट वाढवायचा.
का एवढा होय?
पडतंय ऊन आज, काय करा, येऊ नका वर.
वर नाही जाणार आज, आज होणार बी नाही वर यायला मला.
तेच की.
उगवलं नाही ना एवढा?
नाही उगवला.
अरे काय तुला सांगायचंय, संध्याकाळी झोप हाला येणार, रातभर झोप लागना.
पाहिजे अजून.
नुसतं एक पाय गोळ गोळ उलटच पाय बुडतो ते बाबा.
गोळ्या गोळ्या.
तसल्यातनं काढलंय ते सकाळी.